वसई बीचवर 20 वर्षीय तरुणीवर बलात्कार, प्रायव्हेट पार्टमध्ये आढळले ब्लेड आणि दगड, नराधमांनी गाठला क्रूरतेचा कळस. मुंबईत महिलांवरील अत्याचार वाढतच चालले आहे. वसई बीचवर एका 20 वर्षीय तरुणीवर एकानं अमानुषपणे बलात्कार केल्याचं उघड झालंय. आरोपीनं तरुणीच्या गुप्तांगात ब्लेड, वाळू व दगडी टाकत क्रूरतेचा कळस गाठलाय. बलात्कार झाल्यावर पीडित तरुणी बीचवरच रडत बसली होती. तिला गंभीर अवस्थेत पाहून स्थानिकांनी याची माहिती पोलिसांना दिली. यानंतर पोलिसांनी घटनास्थळी येत तरुणीची चौकशी केली असता तिच्यावर अत्याचार करण्यात आल्याचं उघड झालं. आरोपीनं तिच्यावर बीचवर अत्याचार केले. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी अज्ञात आरोपीवर गुन्हा दाखल केलाय. वसई बीच हा गजबजलेला परिसर असताना बीचवर फिरण्यासाठी आलेल्या या तरुणीवर कुणी अत्याचार केले असा प्रश्न उपस्थित होत आहे. वनराई पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत. पोलीस येथील CCTV देखणी तपासत आहेत. पीडित तरुणी ही वसई बीचवर फिरण्यासाठी गेली होती. यावेळी आरोपीने तरुणीवर बळजबरी करत अमानुषपणे बलात्कार केलाय. यानंतर आरोपी हा फरार झाला. अत्याचार झाल्यावर ही तरुणी ही गोरेगाव ई रेल्वे स्थानकाजवळ बसून रडत होती. यावेळी येथून जाणाऱ्या एकानं या तरुणीला पाहिलंय. तिची अवस्था पाहून काहीतरी चुकीचं झालं समजून या व्यक्तीनं याची माहिती गोरेगाव वनराई पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनेचं गांभीर्य ओळखून तातडीनं घटनास्थळ गाठलंय. यावेळी पीडित तरुणी ही तिथेच रडत होती. पोलिसांनी तिला विश्वासात घेऊन तिची चौकशी केली. यावेळी तिच्यावर झालेल्या अत्याचाराची माहिती पोलिसांनी पीडित मुलीला दवाखान्यात भरती केलं. या ठिकाणी तिची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. या तपासणीत तिच्या प्रायव्हेट गुप्तांगात एक ब्लेड व 2 दगड सापडले. या प्रकरणी पोलिसांनी पीडितेच्या तक्रारीवरून आरोपीवर गुन्हा दाखल केला आहे. तसेच पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Mumbai.